नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी पाहिलं नसेल व्हिडिओ तर पूर्ण पहा. आपलं शेतकरी जीवन आहे, गावाकडील जीवन मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आज आमच्या मक्याला चालला होता युरिया घालायचा. हे बघा पूर्ण पावणे एकर आहे, याकडेपासून त्याकडेपर्यंत पूर्ण. तर सगळा युरिया घालून आता झालेला आहे. आम्ही एक तीन चार वाजता आलो होतो. तर चाललो होतं आज दिवसभर, काय दुपारपर्यंत असतो होतो घरीच. आणि दुपारनंतर येऊन मग ही एवढा युरिया घातलाय, एक दोन तीन जणांनी घातला आम्ही. त्याच्यामुळं आवरलं पटकन, एक दोन माणसाला नाही उरकत. आ दो किती दोन चार जण असले म्हणजे कसं पटपट काम उरकतं. सगळं कुठलं पण असू द्या, माणसांशिवाय कामच नाही आपलं शेताचं. आ शेताला लेबरच लागतील, लेबर तशी आपल्याकडं हाय, ते महत्वाचं कारण आहे. कारण आमच्यात आहे ती माणसं, त्याच्यामुळे शेती बी होती व्यवस्थित जरा चांगली. आणि मग त्याच्यामुळं झालं लवकर यारवाळे आपलं घालून दिवस मावळायच्या आधी. आणि आता म्हणलं ह्यांना थांबा जरा पाच मिनटं, हे पण आले ते कामावून आलं होतं न्यायला. म्हणलं थांबा पाच मिनटं, माझा व्हिडिओ काढू द्या, आता काम झालंय आपलं, हे काम करू द्या, नाही तर परत माणसं ओरडतात ताई व्हिडिओ टाकत नाही तुम्ही कंटिन्यू. म्हणलं व्हिडिओ टाकू द्या मला आधी, काढू द्या आणि नंतर मग जाऊ घरी म्हणलं. ते काय मग चालल्यात आता घरी. त्यांना म्हणा एवढा व्हिडिओ काढू द्या. तर कसं आहे आपलं गावाकडलं वातावरण आहे का नाही, एकदम फ्रेश आणि मोकळी हवा मस्तपैकी. इकडं नाही दिसणार असं. हे बघा इकडं करंजाचं झाड आहे, इथं म- माझी पिल्लं बसली ती सावलीला, इथं मस्तपैकी सावलीला बसून खेळली आम्ही युरिया घालस तोपर्यंत. आणि नंतर आता झाला तर गेले सगळे घरी, एकच पिल्लू राहिलं तेवढं माझ्याबरोबर जायला, बाकी सगळी गेली घरी. आणि आता कशी मका थोडीशी आमची लहानाची पण भिजवायची आहे उद्या आणि आपण नंतर औषध पण मारायचे, त्याच्यामुळं युरिया घालून घेतला. आणि महत्त्वाचं म्हणजे आता ते आमचं ब- एक एकर रानाचं आत्ताशी हे केलंय, रोटर केलाय, तिथं मका टाकायची, भाजी करायची थोडीशी. त्याच्यामुळं मग तिकडं पळ गेलं की ही मकाला परत राहील म्हणून ह्याला पहिला युरिया घालून घेतला. भाजी टाकायची म्हणजे थोडासा वेळ गे जाईल तिकडं, किंवा काय मका करायची म्हणले असलं तरी काय तिकडे एक दोन तीन दिवस जाणारच आहे. त्याच्यामुळं मग म्हणलं आधी इथं युरिया घालून घ्यायचं, मग हे भिजवून काढलं की बिनकाजी झालं इकडलं, मग तिकडलं तेवढं राहील आता. आणि आता महत्त्वाचं मग काम म्हणजे आमचं तेवढंच राहिलंय, ती एक एकर मका टाकायची आणि आता एक आठवडा पंधरा दिवसांनी भाजी येईन काढायची, तेवढंच काम राहिलंय. बाकी मग झालं काम, थोडंसं मग होईल निवांत. नंतर त्या मकाला युरिया घालायला तर किती दिवसांनी मका युरिया घालायची व किती दिवसाची मका आहे? पंधरा वीस दिवसांनी येत असेल. इकडं पण बघा मकाचा प्लॉट कसा आहे. इकडं गावड्या पाटलांची मका आहे. आमच्या इथलं गावड्या पाटील तुम्हाला माहित ना, त्यांची मका हिरवीगार आलेली, मस्तपैकी प्लॉट आलाय त्यांचा बी. आणि आपला बी असाच येईल, खाया पाणी औषध वगैरे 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 व्यवस्थित असल्यानंतर. कसं आहे माहिती आहे का, आता औषधाशिवाय काहीच नाही. मग एवढी पोरं सुद्धा औषधाशिवाय नाहीत तर काय पिकाचं काय, कुठलंच पीक राहिलं नाही बिना औषधाचं. त्याच्यामुळं पीक हाबरेट, औषध ती पोरं पण हाबरेटच झाले ते, ह्यांना औषधाशिवाय जमत नाही. पहिल्या पोरांना चारायला लागत नव्हतं, काय नव्हतं, हाताने तुकडं घेऊन पळत होती. ह्यांच्या मागं लागून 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 ह्यांना चारावं लागतंय आणि मग परत इकडे यावं लागतं. त्याच्यामुळं कसं आहे, पहिली माणसं लवकर उरकायची, लवकर रानात यायची. आणि आम्हाला काय होतं, रानात यायलाच लवकर होत नाही. कसं आहे, ही पोरांचं आवरेपर्यंत लय उशीर होतो, कारण पोरं आमची पटपट जेवत नाही, ती काय नाही, ती बळच त्यांना जेवा जेवा म्हणावं लागतं. आणि तसं बी जाऊ द्या, रोजचंच आहे आपलं ते, रोजचं आता अजून एक दोन वर्ष चालेल. जो जोपर्यंत पहिलीच जात नाही ना तोपर्यंत तसंच चालणार आहे चारायचं ह्याचं. त्याच्यामुळं काय, आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू राहणार आहे. तर फक्त तुम्ही सपोर्ट ठेवा, मी व्हिडिओ कधीच बंद करणार नाही. तुमचा जर सपोर्ट कायम राहिला ना, आपला व्हिडिओ कधी बंद होणार नाही. एक एक दोन दिवसाचा कधी गॅप पडतो, जर रानामध्ये लोड असेल, घरामध्ये लोड असेल तर त्यावेळेस फक्त थांब की शांत राहा, त्यावेळेस फक्त व्हिडिओ थोडेसे लेट हो लेट होतात. तरी पण कमेंट तुम्ही खूप छान छान करता, खूप छान वाटतं. तुमच्या कमेंट बघून कधी कधी व्हिडिओ नसता काढा नसलं, मी म्हटलं ना व्हिडिओ आज काढत नाही, तुमच्या जर कमेंट वाचल्या ना तर व्हिडिओ काढायचा परत मूड येतो, असं होतं. तर असाच सपोर्ट तुमचा कंटिन्यू आम्हाला राहू द्या, ह्या शेतकरी जोडीला राहू द्या, ह्या शेतकरी कुटुंबाला तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. महत्त्वाचं म्हणजे तुमच्या सपोर्टशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. तुमचा सपोर्ट असेल तर आम्ही पुढे जाऊ शकतोय. त्याच्यामुळं तुम्ही असेच आमच्यासोबत कायम राहा आणि आम्ही पण तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवून दाखवत जाऊ, प्रयत्न करू. तुम्ही म्हणताल तसं थोडंसं बनवण्याचा, तुम्हाला जसे व्हिडिओ वाटतात तसे कमेंट करा, तसे पण बनवण्याचा प्रयत्न करू. आणि आपल्याला जसं जमल तसं थोडंसं कसं आहे, आपल्या शेती करणं शेतीमुळं थोडंसं आणि लहान मुलं असल्यामुळे थोडंसं व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला टाईम भेटत नाही आहे. जसं जे आहे ते मी टाकत असते. तर जसं येते तसं प्लीज सपोर्ट करा. कुठं काय चुकत असेल ते पण सांगा. आणि एखादा व्हिडिओ आवडला तिथं कमेंट करा, नाही आवडला तसं सांगा, तसं आपण त्याच्यामध्ये चेंज करत जाऊ. पुढं हळूहळू हळूहळू होत जाईल तसं सगळं. कसं आहे, सुरुवात आपली शून्यातून आहे, आपल्याला कोणी काही सांगितलेलं नाही आहे, काही नाही आहे. आपण सगळं मनाने केलेलं आहे आणि स शेवटपर्यंत पण आपल्या मनानेच करायचं आहे. कसं आहे, आता आपण सुरुवात शून्यातून केली म्हणजे थोडासा वेळ लागणार सगळं शिकायला करायला. तुम्ही सोबत असल्यानंतर काहीच नाही अवघड, फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या कायम असाच. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमची गाडी चालू झालेली आहे, आम्हाला जाऊ द्या घरी. Bye bye.